हॅलो, हाय, नमस्ते. मी अंकिता आणि आपलं मनापासून स्वागत करते आपले यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जुन्या कपड्याचा अतिशय उपयुक्त आणि आगळावेगळा उपयोग शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण जो पहिला ऑर्गनायझर बनवणार आहोत तो अगदी मल्टीपर्पज आहे आणि जुन्या जीन्सपासून बनवणार आहोत. जनरली जीन्स खराब झाले तर आपण टाकूनच देतो, बट आज मी तुमच्यासोबत अगदी सुंदर असा जुन्या जीन्सचा उपयोग शेअर करणार आहे. तर यासाठी मी असा एक मोठा कार्डबोर्ड बॉक्स घेतला आहे. इथे तुम्ही कुठल्याही साईजचा कार्डबोर्ड बॉक्स घेऊ शकता. त्यानंतर जीन्सला आपल्याला या कार्डबोर्डच्या साईजनुसार छोट्या छोट्या तुकड्यात कट करायचा आहे आणि त्यानंतर ग्लूगनच्या हेल्पनी नाहीतर फॅब्रिक ग्लूच्या हेल्पनी हा जीन्सचा कपडा आपल्याला या कार्डबोर्ड बॉक्सवर वन बाय वन चिपकवून घ्यायचा आहे. जीन्सचा कपडा जाडा असतो, त्यामुळे दिसायलाही छान दिसतो आणि बघू शकता कार्डबोर्ड बॉक्स किती व्यवस्थित या जीन्सच्या कपड्याने कव्हर झालेला आहे. इथे मी दोन जीन्सचा उपयोग केलेला आहे. एका साईडला मी थोडासा डार्क जीन्स घेतलेला आहे आणि एका साईडला थोडासा लाईट जीन्स घेतलेला आहे. आता इथे आपला बाहेरचा एरिया तर कव्हर झालेला आहे, आतला एरिया देखील कव्हर करावा लागेल, नाहीतर तो दिसायला छान दिसणार नाही. तर इथे मी शॉपिंग बॅग घेतलेल्या आहे. माझ्याकडे काही कॉटनच्या शॉपिंग बॅग पडलेल्या होत्या, ज्यामध्ये आपण महिन्याचा किराणा वगैरे बोलावतो, तर भरपूरशा होत्या, तर त्याचाच उपयोग केला आहे. त्या डब्याच्या साईजनुसार मी त्या कट करून घेतल्या आणि ग्लूगनच्या हेल्पनी व्यवस्थित आतल्या साईडनी चिपकवून घेतल्या. आता दिसायला अगदी मार्केटसारखा लुक यावा त्यासाठी मी एक सिंपलसी लेस देखील या ऑर्गनायझरवर चिपकवलेली आहे आणि तुम्हाला मी पूर्ण ऑर्गनायझर तयार केल्यावर दाखवते. दिसायला अगदी सुंदर दिसतो, असं वाटतच नाही की हा ऑर्गनायझर आपण घरी रेडी केलेला आहे. आणि हा ऑर्गनायझर मल्टीपर्पज ऑर्गनायझर आहे. वेगवेगळ्या वस्तू स्टोअर करण्यासाठी तुम्ही या ऑर्गनायझरचा उपयोग करू शकता. इथे बघू शकता अगदी कमी खर्चात आपला सुंदरसा असा ऑर्गनायझर रेडी झालेला आहे आणि हा ऑर्गनायझर दिसायला एवढा सुंदर आहे की तुम्ही याला बाहेर कुठे जरी ठेवलं तरी दिसायला वाईट दिसणार नाही. तर या ऑर्गनायझरचा उपयोग तुम्ही अगदी वेगवेगळ्या वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी करू शकता. घरात जर लहान मुले असतील तर त्यांच्या खेळणं ऑर्गनाईज करण्यासाठी तुम्ही या ऑर्गनायझरचा उपयोग करू शकता. हा दिसायला एवढा सुंदर आहे की हॉलमध्ये कुठल्याही कॉर्नरमध्ये जरी ठेवाल आणि वेळेवर जर पाहुणे आले तर घरातला छोटा मोठा पसारा जर तुम्हाला आवरायचा असेल तर तुम्ही या बॉक्समध्ये तो पसारा घालू शकता. त्याचबरोबर ॲज अ लॉन्ड्री बॅग म्हणून याचा उपयोग करू शकता किंवा कपाटात व्हर्टिकल स्पेस क्रिएट करण्यासाठी या ऑर्गनायझरचा कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी उपयोग करू शकता. बट मी हा organiser as a laundry organiser म्हणून यूज करणार आहे, कारण तुम्ही बघू शकता माझ्या लॉन्ड्री बॅगची हालत पूर्णपणे खराब झालेली आहे. ही लॉन्ड्री बॅग मी जुन्या टॉवेलपासून बनवलेली होती आणि जवळजवळ 1-1.5 वर्ष चालली, पण आता त्याचा शेप बिघडलेला आहे.
व या छोट्याशा खराब लॉन्ड्री बॅगमुळे पूर्ण रूमचंच ऑर्गनायझेशन बिघडलेलं आहे. तसं तर मला एक नवीन लॉन्ड्री बॅग घ्यायची आहे, बट तुम्ही मार्केटमध्ये चांगली लॉन्ड्री बॅग घ्यायला गेले तर 1-1.5 हजाराहून कमी मिळणार नाही. तर मी सध्यापुरता असा सुंदरसा एक ऑर्गनायझर यूज करणार आहे ॲज अ लॉन्ड्री बॅग म्हणून. पण जेव्हा मी लॉन्ड्री बॅग विकत घेणार तेव्हा या ऑर्गनायझरचा उपयोग कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी करणार आहे. तर आशा करते मैत्रिणींनो की तुम्हाला जुन्या जीन्सचा असा उपयोग नक्कीच आवडलेला असेल. यानंतरचा नेक्स्ट उपयोग हा देखील खूप युजफुल आहे. मला नाही वाटत की जुन्या शर्टचा असा उपयोग या अगोदर तुम्ही कधी बघितला असेल. जनरली आपण जुन्या शर्टपासून भरपूरसे ऑर्गनायझर बनवतो, तर आज मी जुन्या शर्टचे जे स्लीव्जवाले कॉलर्स असतात खालचे, त्यापासून छोटेसे ऑर्गनायझर बनवणार आहे आणि अगदी युजफुल आहे. अगदी 2 मिनिटात तयार होणारे हे ऑर्गनायझर आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जे स्लीव्ज आहे ना त्याचे जे खालचे कॉलर्स असतात बाहीला पॅक करणारे, ते कॉलर्स सर्वात प्रथम आपल्याला कैचीच्या हेल्पनी कट करून घ्यायचे आहे. इथे मी दोन्ही बाहीचे कॉलर कट करून घेतलेले आहे. इथे वाटेल तर तुम्ही एकाही कॉलरचा उपयोग करू शकता, नाहीतर दोन कॉलर एकमेकाला अटॅच करून देखील हा ऑर्गनायझर रेडी करू शकता. तर मी एकाच कॉलरचा यूज दाखवणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कॉलरला फोल्ड करायचं आहे व त्यानंतर त्याला ऑलरेडी एक बटन लागलेलीच आहे, तर ती बटन व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जो उरलेला भाग आहे तो आपल्याला सुई धाग्याच्या हेल्पनी, जर तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर त्याने स्टिच करू शकता, नाहीतर ग्लूगनच्या हेल्पनी, नाहीतर फॅब्रिक ग्लूच्या हेल्पनी व्यवस्थित चिपकून घ्यायची आहे. तर मी ते फॅब्रिक ग्लूच्या हेल्पनी हा एरिया व्यवस्थित स्टिक करून घेतलेला आहे. जर तुम्हाला मोठा ऑर्गनायझर रेडी करायचा असेल तर तुम्ही असे दोन कॉलर पहिले शिलाई मशीनच्या हेल्पनी अटॅच करून घ्या आणि त्यानंतर बाकीचा एरिया शिवून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला शिवल्यानंतर हा ऑर्गनायझर दाखवते. तर बघू शकता मी आजूबाजूचा एरिया शिवून घेतलेला आहे आणि आपला हा छोटासा पॉकेट रेडी झालेला आहे. आणि याचा उपयोग कुठे करायचा ते सांगते. जनरली तुम्ही बघितलं असेल पर्समध्ये चाबी वगैरे इन्सर्ट केली, सिंगल चाबी असेल तर ती लवकर मिळत नाही. तर मग अशा वेळेस तुम्ही या ऑर्गनायझरमध्ये ती चाबी टाकून आपल्या पर्समध्ये हा ऑर्गनायझर घालू शकता, नाहीतर एखाद्या सेफ्टी पिनच्या हेल्पनी पर्समध्ये आतल्या साईडला अटॅच करू शकता. नाहीतर जसं आपले इयरफोन्स आहे ते डायरेक्टली आपण आपल्या पर्समध्ये टाकले तर असे गुंततात, मग ते डायरेक्टली न टाकता अशा छोट्याशा पॉकेटमध्ये टाकू शकता आणि त्यानंतर पर्समध्ये ठेवू शकता. त्यामुळे त्या इतर वस्तूमध्ये गुंतणारही नाही आणि तुम्हाला वेळेवर मिळणार, खराब देखील होणार नाही. त्याचबरोबर या सेम ऑर्गनायझरचा उपयोग तुम्ही कॉईन ऑर्गनाईज करण्यासाठी करू शकता. मी ऑर्गनायझर का बनवला आहे ते सांगते. तसं तर तुम्ही छोटी पर्स देखील यूज करू शकता, बट मी जेव्हाही मार्केटमध्ये जायचं असते ना, अशी छोटीशी पर्स कॅरी करते. तर या पर्समध्ये काय होते की बरेचदा हे कॉईन्स असतात ना ते खाली पडतात, तर ते कॉईन्स ऑर्गनाईज करण्यासाठी मी या छोट्याशा पर्सचा उपयोग करणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मी माझ्या घराची चाबी देखील इन्सर्ट करू शकते. बघू शकता दिसायलाही क्यूट आहे आणि छोट्याशा जागेमध्ये तुम्ही याला ऑर्गनाईज करू शकता.
तर तुम्ही बघितलं की आपण शर्टचे दोन्ही कॉलर कट केले होते, तर एका कॉलरपासून तर एक छोटासा ऑर्गनायझर तयार केला आणि दुसऱ्या कॉलरचा उपयोग कुठे करायचा ते सांगते. आपल्या प्रत्येकाच्या घरात प्रेस तर असतेच आणि बरेचदा त्याचे जे वायर्स असतात ते इकडे तिकडे पसरलेले असतात, दिसायलाही घाण दिसतं. बरेचदा अलमारीमध्ये वगैरे आपण ठेवतो तेव्हाही ते दिसायला घाण दिसतात आणि रबर बँड लावला तर आपण डायरेक्टली वायरला लावू शकतो, बट प्रेसला अटॅच करू शकत नाही. तर या छोट्याशा कॉलरचा उपयोग तुम्ही ॲज अ प्रेस ऑर्गनायझर म्हणून करू शकता. बघू शकता किती इझिली प्रेस त्याचबरोबर त्याचे वायर्स एकाच ठिकाणी व्यवस्थित ऑर्गनाईज झालेले आहे. अशा प्रकारे प्रेस ऑर्गनाईज करून ठेवली तर दिसायलाही छान दिसेल आणि कमी जागेत देखील ऑर्गनाईज होणार. यानंतरची थर्ड आयडिया ही देखील तुम्हाला नक्कीच कामी येणार. तर इथे मी काय केला की जीन्सचा जो खालचा पॅन्टचा एरिया असतो ना तो छोटासा कट केलेला आहे. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पॅन्टला आपल्याला जिथे जॉईंट आहे ना त्यामधून कट करायचा आहे. तर पाहू शकता असा एक छोटासा रेक्टँगल स्क्वेअर पीस रेडी झालेला आहे. त्याचे जे उरलेले एजेस आहेत ते देखील आपल्याला कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यापासून एक छोटासा ऑर्गनायझर रेडी करणार आहोत. तर इथे आपल्याला काय करायचं आहे की ज्या उरलेल्या साईड्स आहे ना त्या पहिले व्यवस्थित फोल्ड करून शिवून घ्यायचे आहे. यानंतर मधल्या साईडमध्ये अशी चेन ठेवून जे उरलेले पार्ट्स आहे ते त्याला शिवायचे आहे. साईडचा एरिया आपण ओपन ठेवलेला आहे. माझ्या बोलण्यापेक्षा व्हिडिओ तुम्ही चांगल्या प्रकारे समजू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की बॅगला उलटं करायचं आहे आणि उरलेले कॉर्नर्ससुद्धा आपल्याला शिवून घ्यायचे आहे. त्यानंतर सेम साईजमध्ये अशा प्रकारे 4 कॉर्नर्स कट करायचे आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ते कॉर्नर्स पकडायचे आहे आणि उरलेला एरिया शिवून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी पूर्ण चारही कॉर्नर्स व्यवस्थित व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे शिवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला चेन ओपन करायची आहे आणि या बॅगला सरळ करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला हा छोटासा एक ऑर्गनायझर रेडी झालेला आहे. याचा उपयोग तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये करू शकता. तर मी सगळे जेवढे काही ऑर्गनायझर बनवलेले आहे ते मला जे आवश्यक आहे त्यानुसारच बनवलेले आहे. तर याचा ऑर्गनायझर तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये करू शकता, आपल्या मेकअपचे सामान ऑर्गनाईज करण्यासाठी किंवा टूथपेस्ट किंवा टूथब्रश ऑर्गनाईज करण्यासाठी. या व्यतिरिक्त जर छोटी मोठी मेडिसिन कॅरी करायची असेल ती ऑर्गनाईज करण्यासाठी किंवा ज्वेलरी देखील कॅरी करण्यासाठी तुम्ही या छोट्याशा ऑर्गनायझरचा उपयोग करू शकता. यानंतरचा शेवटचा ऑर्गनायझर हा देखील खूप युजफुल आहे. हा आपण जुन्या शर्टपासून तयार करणार आहोत. तर इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पहिले शर्टला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता शर्टवर मी एक परात ठेवलेली आहे, कारण या परातीच्या साईजनुसार मला हा ऑर्गनायझर बनवायचा आहे. जर तुम्हाला मोठा बनवायचा असेल तर तुम्ही मोठा एखादी ताट ठेवू शकता. तर इथे मी परात ठेवून त्यानुसार यावर एक सर्कल ड्रॉ करून घेतला आणि त्यानंतर कैचीच्या हेल्पनी हा सर्कल कट करून घेतलेला आहे. त्यानंतर याचे जे कॉर्नर्स आहेत ते आपल्याला सुईधाग्याच्या हेल्पनी किंवा जर तुमच्याकडे मशीन असेल ना त्याने शिवून घ्यायचे आहे. आणि शिवून घेतल्यानंतर हा आपला एक मस्त ऑर्गनायझर रेडी झालेला आहे. बटन्स ओपन केल्यामुळे या ऑर्गनायझर मध्ये तुम्ही कोणत्याही वस्तू ऑर्गनाईज करून ठेवू शकता. तर याचा उपयोग कुठे केलेला आहे मी ते दाखवते. तर माझ्या किचनमध्ये काही एक्स्ट्रा प्लेट्स होत्या ज्या माझ्या किचनच्या छोट्याशा स्टोरूममध्ये ठेवलेल्या होत्या. तर त्यावर डस्ट वगैरे बसत होती किंवा एखादी प्लेट वगैरे वस्तू काढायला गेले की या प्लेट्स पूर्णपणे पडत होत्या. तर मी अशा प्रकारे एका छोट्याशा बॅगमध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेले आहे. याला बटन्स असल्यामुळे या प्लेट्स यामध्ये पॅक देखील राहणार आणि डस्ट देखील पडणार नाही. तर या ऑर्गनायझरचा मोठा साईज करून तुम्ही जर एक्स्ट्रा तुमच्याकडे ताटं वगैरे असेल तर ते देखील ऑर्गनाईज करू शकता किंवा या ऑर्गनायझरचा तुम्ही मल्टीपर्पज यूज करू शकता. जसं यामध्ये जर तुम्ही फोम किंवा कपडे कापून भरले तर त्याचा उपयोग तुम्ही ॲज अ सर्कल पिलो म्हणून देखील करू शकता. याला सुंदरसा एक कवर लागा, तुमची घरच्या घरी सर्कल कुशन रेडी होईल. तर I hope friends जुन्या शर्टचा हा देखील उपयोग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर मैत्रिणींनो, असे काही जुन्या कपड्यापासून मी विदाऊट शिलाई मशीनचा वापर न करता छोटे छोटे ऑर्गनायझर बनवलेले आहे. बनवायला अगदी सोपे आहेत आणि वेळही लागत नाही. तर I hope friends आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही मला कमेंट करून नक्की कळवा. या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.